रामा ॲग्रोटेक शेती तुमची, खात्री आमची.
आमचा प्लॉट हा 600 झाडाचा प्लॉट 60 दिवसात कंप्लीट सेटिंग झाला. जी गेल्या वर्षी कळी सेटिंग होण्यासाठी जी खर्च झाला कळी काढण्यासाठी, त्याच्या निम्यावर खर्च आला आपला ह्या वर्षी. रामा ॲग्रोटेक कंपनीवर विश्वास ठेवलाय म्हणून हे आज रानात उभा राहिले, ही फळं एवढी लागली ती.
रामकृष्ण हरी. मी रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी सागर शिंदे. आपण रामा ॲग्रोटेक मल्हार एंटरप्राइजेस टेंभुर्णी या मार्गदर्शनाखाली डाळिंबीचा प्लॉट आहे. ही 600 झाडे आहेत ती आणि ह्याला आपण रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट सोडलेले आहेत. कसं आणि कुठल्या पद्धतीनं वापरलं शेतकरी बांधवांना विचारू. डाळिंब प्रगतशील बागायतदार सुधीर बाळासाहेब जगताप, आयरगाव, तर त्यांच्या तोंडून ऐकूया.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधीर बाळासाहेब जगताप, आयरगाव. मी 5-6 वर्षापासून डाळिंबाची शेती करतो. हा आपला 600 झाडाचा प्लॉट आहे. ह्याला आपण पानगळ केल्यापासून 1 फेब्रुवारीच पाणी ह्याला सोडलेलं. ह्याला स्टार्टलाच सगळं ह्याच्या आधी शेती आपण रासायनिकवर करत होतो. ह्या वर्षी आपण रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरले ते आपण बायोसमृद्धी आसन सेटिंगसाठी किंवा आता हे ह्याचं फळांची साईज आता बायो सृष्टी आपण वापरतोय साईजसाठी. यंदा रासायनिक खताला आपण बगल दिलेले आहे आणि खर्चात सुद्धा बचत झाली आपली. आता पानाचं ग्लेजिंग आपण गेल्या वर्षी प्लॉट रासायनिक खतावर आणला होता. आता ह्या वर्षी काय झाले, आपण बायो समृद्धी बायोसृष्टी वापरल्यामुळं किंवा निमकरणचा स्प्रे असन किंवा त्याबरोबर कापूर वापरणं, ह्यात बऱ्याच गोष्टी आपल्याला क्लिअर होत गेलेल्या आहेत त्या आणि चांगला रिझल्ट आहे ह्याचा, ह्या औषधांचा. आणि खर्चात बचत. आमचा प्लॉट हा 600 झाडाचा प्लॉट 60 दिवसात कंप्लीट सेटिंग झाला. तर ह्या रामा ॲग्रोटेकच्या औषधामुळं, बायोसमृद्धीमुळं आणि बायोसृष्टीमुळं.
बायोसमृद्धी वापरल्यापासून तुम्हाला स्ट्रोक हे कसं वाटतं?
हो, 100%. आपण ह्याला कळी निघण्यासाठी फक्त आपल्या कंपनीची जी औषध आहे ती
बायोसमृद्धी, रामा मॅजिक, स्टीम ग्रो.
हा समृद्धी, रामा मॅजिक किंवा स्टीम ग्रो हेच वापरलेलं आहे ह्याला आपण. बाकीचं ह्याला कुठल्या कंपनीचं आणून वापरलेलं नाही. ही जी औषधं मारली ती ह्या एवढ्या औषधावर जी गेल्या वर्षी कळी सेटिंग होण्यासाठी जी खर्च झाला कळी काढण्यासाठी, त्याच्या निम्यावर खर्च आला आपला ह्या वर्षी. कसं आहे, ज्यावेळेस पहिल्यांदा कंपनीचा शेड्यूल फॉलोअप करायच्या आधी काय शेतकरी म्हणले ह्या काळ्या पाण्यात काय आहे, काय शेतकरी आमचं जोडीदार म्हणलं ह्यात काळ्या पाण्यात काय आहे ती, ही रिझल्ट आज आहेर गावात माझ्या गावात प्लॉट आज माझ्यासारखा नाही. कारण त्या बायोसमृद्धीचा काय रिझल्ट मिळाला ती मला माहित आहे, आज समोर आहे.
पूर्ण
आणि आज ती शेत
म्हणजे तुम्ही त्यांना दाखवून दिलं की काळ्या पाण्यात काय आहे ते.
काय आहे ती, कारण त्याचा रिझल्ट आज आपल्याला मिळालेला आहे. हा. आणि दुसरी गोष्ट आता कसं आहे सायझरचा, आणि आता काल परवाचा आमचं 2 डोस झाले ते, त्यात आज 8 दिवसात प्लॉटमध्ये इतका फरक पडलाय फुगवणीला, एकदम रिझल्ट चांगला मिळाला आहे.
आता ही टेम्परेचर आपलं म्हणजे घामाच्या धारा चालू आहेत, तर या टेम्परेचरला काळोखी आणि तुम्ही हे पण केलं पेपर
हो हो. एक 600 झाडात एक सुद्धा झाड ट्रेसमध्ये नाही. आता तुम्ही पानाची ग्लेजिंग बघा किंवा फळाची साईज बघा, आज 85 दिवस प्लॉटला झाले, आज 100 प्लस माल झालाय आपला माल आज 85 दिवसात.
ह्याच काय याच्या अगोदर 2, 2.5, 3 वर्ष झालं तुम्ही शेती करताय, ह्या टायमिंगला असा माल झालेला?
नाही नाही नाही, आपण आता गेल्या वर्षी ह्या एवढ्या दिवसात आपला प्लॉट सेटिंगमधनं बाहेर निघाला नव्हता, त्यामुळे आपल्याला हाही रिझल्ट ह्या औषधांचा बायोसमृद्धीचा रिझल्ट सेटिंगला एक नंबर मिळाला आपल्याला. कंपनीच्या प्रोडक्टला तोड नाही आणि सगळ्या शेतकऱ्यांनी हे वापरावं हे माझी इच्छा आहे. कारण
जी वापरू नको म्हणत होती, रिझल्ट नाही म्हणत होती, त्यांचं म्हणणं काय?
आज त्यांच्या बागेत किती सेटिंग आहे हे आम्हाला माहित आहे ना, ती शेतकरी आज बघते ती येऊन आमच्या प्लॉटला.
ते काय म्हणत होते, रामा ॲग्रोटेकच्या ऑफिसवर वापरता तुमचा बाग फेल जातोय.
हा फेल मला 22व्या दिवशी म्हणले की बाग तुमची फेल गेली आहे. त्यांना थांबा म्हणलं जरा, कोणावर तरी विश्वास ठेवला तसं कंपनीवर, रामा ॲग्रोटेक कंपनीवर विश्वास ठेवलाय म्हणून हे आज रानात उभा राहिले, ही फळं एवढी लागली ती. कारण प्रोडक्ट कसं असतंय, कुठलीही गोष्ट वापरल्यानंतरच त्याचा रिझल्ट आल्यानंतर कळतं. आज आमच्या स्वप्नात सुद्धा नव्हतं की एवढी डाळिंब आपल्या झाडाला सेटिंग होतील आपल्या. आज कुठल्याही झाडाला तुम्ही फळं मापा, तुम्हाला 200-250 प्लस डाळिंब दिसणार. आता अजून काय केलंय आपण, बांधून पेपर कवर पेपर झाकून घेतलेला आहे. आता लेबर आता खुरपान चालू आहे सध्या, आपण हे तोडून घेणार आहे, आपल्याला आपल्याला जेवढी पाहिजे तेवढीच फळं ठेवणार आहे आपण.
काय वाटतं बागेत आल्यावर समाधान काय वाटतं?
म्हणजे त्यांनी करणार आहे.
हो, समाधान म्हणजे कमी खर्चात शेती कशी करावी हे रामा ॲग्रोटेकने शिकवले, हे शेतकऱ्यांनी समजून घ्यावं.
कमी खर्चात, कमी कष्टात आणि जमिनीची सुपीकता पण.
सुपीकता नाव आता गांडूळ तयार व्हायला लागलेत ह्यात आता, म्हणजे आपण बायो R&D दिले ह्याला खालनं, हा रामा ॲग्रोटेकचं बायो R&D दिलेलं आहे आपण त्याला, त्यामुळं आता सुपीकता आणि रूट मॅजिक माझं पर पाण्याच्या ॲप्लिकेशनला 2 ॲप्लिकेशन सोडले की रूट मॅजिकचा ॲप्लिकेशन आहे खाली ह्यांना प्लॉटसाठी.
रामा अरंडी. हा बरोबर.
हा ह्याला आहे द्राक्ष आहे माझ्याकडे 4 एकर, त्या द्राक्षीला ॲप्लिकेशन आहे, केळीला ॲप्लिकेशन आहे, ज्ञानशक्ती देतोय आपण, पुन्हा बायोसमृद्धी ऑल इन वन देतोय आपण सगळ्या.
म्हणजे ही सगळी रामा ॲग्रोटेकची प्रॉडक्ट आहेत, त्यामुळं तुमच्या शेतीमध्ये एकदम म्हणजे सुजलम सुफलम झाली शेती,
हा हा, आता काय झालंय, ह्या औषधामुळं आपल्याला सगळा रिझल्ट चांगला मिळाल्यामुळं बागांचं पोझिशन सगळ्यात चांगलं झालेलं आहे. द्राक्ष आसन, डाळिंब आसन, आता केळीला शेड्यूल चालू केला आहे आम्ही आता महिन्यापासून. मग हो, समाधान वाटतंय.
समाधान वाटतं बागेत. इतर शेतकऱ्यांना काय मेसेज द्याल की बाबा ही
नाही, इतर शेतकऱ्यांनी औषध रामा ॲग्रोटेकची वापरायला काय अडचण नाही, कारण थोड्या पैशात तुमचं चांगलं काम होणार आहे.
चांगलं होणार आहे. बरोबर. आतापर्यंत काय काय आणि कसं कसं वापरलं, किती महिने झाले
आता पहिल्यांदा आपल्याला पाणी सोडल्यानंतर फर्टिगेशन करताना निमकरंज हे आपण खालनं निमॅटोडसाठी दिलं, निमकरंज आणि रूट मॅजिक दिलं.
रूट मॅजिक आणि निमकरंज दिले.
त्याच्यानंतर निमॅटोडचा थोडा प्रॉब्लेम होता, तो क्लिअर झाला. नंतर आपण बायोसमृद्धी रूट मॅजिक चालू केलं, ते
बाय समृद्धी डाळिंब स्पेशल.
हां डाळिंब स्पेशलची ग्रेड दिली. खाली फक्त 3 डोसवर प्लॉट सेटिंग बाहेर काढला ह्यांनी, म्हणजे माझा 5 ते 7 हजार रुपयात खर्चात सगळं बाग सेटिंग झाला.
बाग सक्सेस.
ह्याच्या अगोदर किती खर्च यायचा तुम्हाला?
ह्याच्या अगोदर माझा गेल्या वर्षीच्या प्लॉटला माझं सेटिंग व्हायच्या प्लॉटला सेटिंग होस तर माझं लाख रुपये गेलं.
लाख रुपये तरी म्हणजे समाधान नाही.
हो, पण नरकळी निघली ती पाडायची, पुन्हा कुठली तरी बॅग आणायची सोडायची, त्यात ती खर्च वाढत गेला. पण यंदा त्या मला त्या गोष्टी अडचणीच्या ठरल्या नाही त्या, कारण माझं रामा ॲग्रोटेकसाठी कॉन्टॅक्ट झालं, जे जे मल्हार एंटरप्राइजचं शिंदे, सागर शिंदे आहेत, त्यांच्या संग माझी चर्चा झाली. तुम्ही मला प्लॉटला मार्गदर्शन करा म्हणलं, जे काय असेल ते तुमचं शेड्यूल देऊन मला मार्गदर्शन करा. आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली प्लॉट आज एकदम उत्तम आहे. किती आता माल दाखवा, ह्या झाडाला माल किती, साईज काय आता ह्या प्लॉटला झाडांना.
मला लांब साईज गेली बघा, आहे का साईज एवढ्या परिसरात?
आज गावात इतकं प्लॉट आहे ना, हे म्हणले काळं पाणी आहे डारमात म्हणले ह्यांच्या. आपण ह्या काळ्या पाण्यात काय ताकद आहे ते आज कळली आमच्या गावातल्या सुद्धा शेतकऱ्यांना. हा, आता बाग बघा येते ती गपचूप बघून जाते ती ना, घरापासून लांब असल्यामुळं.
बाग बघा येते ते का आता?
<laughs>
निमकरंजबद्दल काय सांगतो?
निमकरंज एकदम अतिशय चांगल्या क्वालिटीचं औषध आहे. ह्याच्याबरोबर आपण सेटिंग झाल्यानंतर माझं एक्सप्रे झाला आणि मागल्या 5-6 दिवसाखाली एक्सप्रे झाला. ह्याचा रिझल्ट असा आहे की तेलासाठी एक नंबर काम करतं आहे. ह्याला कुठलीही औषध वापरायची गरज नाही, का ह्याला काय ह्या टेम्परेचरला बाकीची बुरशीनाशक वापरायची गरज नाही. निमकरंज संघ जर तुम्ही कापूर आणि निमकरंज वापरलं तर अतिशय उत्तम रिझल्ट मिळतात आणि सगळ्या शेतकरी मित्रांनी वापरावं ही माझी इच्छा आहे.
आता
बाहेरची औषधं घ्यायला गेलं तर कितीला स्प्रे पडतो आणि ह्याचा कितीला पडतो?
आता कसं होतंय, हे निमकरंज कसं मिळतंय आपल्याला 1000-1100 रुपये लिटरने, आणि कापूर ह्या संग 100-200 रुपयाचा, ह्याच्यापेक्षा काय पैसे जाणार आहे ज्यादा. तुम्ही बाकीचं इन्फेंटिव्ह घ्याय गेला तेलासाठी तर ते 2,500 आणि 3,000 स्प्रे जातोय, तर तुमचा स्प्रे हां हा 550 स्प्रे होतोय आपल्याला.
तुमचा 550 होते.
त्याला हा 550 रुपये स्प्रे होतोय.
दोन न घेतलं तरी 550 होते.
आणि मग तुम्हाला इतकं पैसे शेतकऱ्यांनी घालवायची गरज नाही.
ह्यात एक तर दिसतंय तुम्हाला स्पॉट आलेला कुठं?
नाही नाही नाही, स्पॉट तुम्हाला कुठल्याही फळावर स्पॉट दिसणार नाही.
तेलकट
साईज तुम्हाला इकडे दाखवा, कॅमेरा घ्या इकडं, ही दाखवा मला स्पॉट.
दावा, ह्यात कुठं दिसतं का
शेतकऱ्यांना बघावा, शेतकऱ्यांनी बघितलंच पाहिजे.
नेमकं वापरल्यापासून?
पावडरी आणि मास्तर लोकांच्या नियोजनाने चालायचं नाही. जे योग्य वाटते ते तुम्ही सोडा आणि योग्यच औषध आहे ती, वापरायला काय अडचण नाही.
मास्तरांच्या नियोजनाने चाललं कसं होतं?
मास्तरांच्या नियोजनाने चालल्यावर आमचे 3 लाख गेले ते गेल्या वर्षी,
आणि यावर्षी रामा ॲग्रोटेकच्या नियोजनाने
आत्ताशी का 60,000 गेले ते,
आणि 60,000चा मोबदला
आणि अजून लाख रुपये रामा ॲग्रोटेकचीच औषधं वापरायची ठरवले आम्ही.
रिझल्टच काढा
हे बायोसृष्टी आणि सायझर फुगवणीसाठी 1 लाख रुपयाची औषधं आम्ही वापरायचं नियोजन आहे आमचं ह्या प्लॉटसाठी. जर तुमचा 20 टन ह्या झाडांना, आपल्या 600 झाडांना 20 टन माल निघणार असेल आणि 100 रुपयांनी जर गेला तरी 20 लाख रुपये होते, ते म्हणल्यावर लाख रुपये ह्या कंपनीसाठी खर्चायला किंवा ह्या प्रोडक्टसाठी आपल्याला रिझल्ट मिळतोय ना, काय अडचण आहे खर्चायला आपल्याला?
आपल्या क्वालिटीच्या मालासाठी.
हा क्वालिटीच्या मालासाठीच खर्चणार आहे ना आपण. हे आपण 4 पैसे घालवतो त्यासाठी आपल्याला माल चांगला झाला पाहिजे, चांगली फुगवण झाली पाहिजे, शायनिंग, लस्टर, कलर ह्या सगळ्याच गोष्टी.
हां हां.
आता आमचा जोडीदार गेल्या वर्षी विकास माने म्हणून कन्यारगावचा इथं, त्यांनी हे प्रोडक्ट सगळे वापरले होते. त्यांनी मला थोडं ह्याचं मार्गदर्शन केलं की तुम्ही रामा ॲग्रोटेकची औषधं वापरा. त्यांच्या सांगण्यामुळं मी ह्यांना शिंदेला, सागर शिंदेला जे मल्हार एंटरप्राइजेस टेंभुर्णीचं त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केलं आणि हे प्रोडक्ट ह्या सीझनला छटणी केल्यापासून सगळे वापरायला लागलो आपण. त्याचा आज समोर आपल्याला रिझल्ट दिसतोय. माल कुठल्याही झाडाला 600 झाडात जावा प्लॉटमध्ये तुम्हाला कुठेही माल कमी दिसणार नाही.
आणि
ज्याला कोणाला आता ज्या शेतकऱ्यांना वाटतं हे शूटिंग काढलंय कंपनीच्या ब्रँडसाठी, हे कंपनीच्या ब्रँडसाठी काढलं नाही, आपणच ब्रँड आहे शेतकरी. हिथं प्लॉटमध्ये यायचं 600 झाडात कुठल्या झाडाला 200 फळं नसेल त्या दिवशी बाग काढून टाक तुम्ही, काय सुद्धा अडचण नाही.
आणि हे तर बघायचं म्हणलं तुमचा फोन नंबर सांग.
हा माझा फोन नंबर 9960387713. तरी शेतकरी मित्रांनो, सगळेजण आयरगाव मधील मी सुधीर बाळासाहेब जगताप बोलतोय. तुम्ही सगळे प्लॉटवर येऊन कधी बी समक्ष भेट घ्या, काही तुम्हाला अडचण येणार नाही.
तर शेतकरी मित्रांनो, हे रामा ॲग्रोटेक नितांत प्रेम करणारे प्रगतशील डाळिंब बागायतदार. तर ह्यांच्या बागेचं अजून 2 शूटिंग होणार आहेत. आता हिरव्यात गेल्यावर दुसरा पार्ट होईल आणि एक हार्वेस्टिंग वेळेस. तर सर, तुम्ही आमच्या रामा ॲग्रोटेकवर विश्वास ठेवला आणि हा तुमचा डाळिंब बागेवर रिझल्ट आणला आणि त्याबद्दल रामा ॲग्रोटेक परिवर्तन रामकृष्ण हरी. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया ह्याच बागेत दुसऱ्या भागामध्ये. धन्यवाद.